नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या चॅनलवर. माझी वहिनी दिसायला खूपच सुंदर होती. त्यांच्या लग्नाला 3च वर्ष झाली होती आणि याच दरम्यान वहिनी बऱ्याचदा आपल्या माहेरी जाऊन आल्या होत्या. वहिनींचं माहेरही जवळच 8 किलोमीटर अंतरावर होतं. मला त्यांचं असं सारखं सारखं माहेरी जाणं उचित वाटत नव्हतं. एक दिवस मी वहिनीला मस्करीत विचारलं की वहिनी, तुम्ही दर 10-15 दिवसात कोणत्याही कारणाने माहेरी जात असता, तुमचं तिकडं कुणाशी प्रेम प्रकरण तर नाही ना? वहिनी हसतच म्हणाल्या की माहेरी माझी आई सतत आजारी असते, तिच्या देखभालीसाठी तिथे कोणीच नाही. माझा भाऊ वहिनी लांब शहरात राहतात, म्हणून मला सारखं सारखं तिथं जावं लागतं. जेव्हा कधी तुझं लग्न होईल तेव्हा तुला या गोष्टींचं महत्त्व कळेल. मी वहिनींच्या बोलण्यावर विश्वास ठेवला आणि मला माझ्या शब्दांवर पश्चाताप होऊ लागला. मी लगेचच वहिनींची माफी मागितली. दुसऱ्या दिवशी माझी परीक्षा असल्याने मी लवकर सेंटरवर पोहोचलो. तिथे मला माझी एक मैत्रीण नीता भेटली. ती माझ्या वहिनीच्या माहेरची राहणारी होती. मी नीताचा फोन नंबर घेतला आणि तिला सांगितलं की माझी वहिनी माहेरी जाण्यासाठी निघाली की मी तुला फोन करीन. नीता माझी एक चांगल्या मैत्रिणीसोबत आता जासूसी बनली होती. माझी परीक्षा आता संपली असल्याने मी पूर्ण दिवस घरातच होते. घरात बसून अभ्यास करून वहिनीला कामातही मदत करत होते. एके दिवशी सकाळी उठल्यावर मी पाहिले की वहिनी छान नटून थटून तयार झाले आहे. मी त्यांना विचारले असता त्या म्हणाल्या की घरी आई आजारी आहे, आज जाते आणि उद्या संध्याकाळपर्यंत परत येते. थोड्याच वेळात वहिनी घराबाहेर पडून रिक्षात बसल्या. वहिनी जाताच मी नीताला फोन लावला आणि तिला वहिनीच्या हालचालींवर लक्ष ठेवायला सांगितलं. नीता वहिनींच्या शेजारीच राहत होती. सकाळपासून संध्याकाळपर्यंत मी नीताच्या संपर्कात होते, पण वहिनी अजूनही घरी पोहोचली नव्हती. मी माझ्या वहिनीला फोन केला तर त्यांनी फोन उचलला आणि म्हणाल्या की काय झालं प्रीती, फोन का केला होता? घरात सगळं काही ठीक तर आहे ना? मी म्हणाले की सगळं ठीक आहे, तुमच्या आईची तब्येत कशी आहे वहिनी? वहिनी म्हणाल्या की आईला डॉक्टरांकडे घेऊन गेली होती, औषधं दिली आहेत, आता तिची तब्येत बरी आहे. उद्या संध्याकाळपर्यंत मी घरी परत येऊन जाईन. वहिनींचे गोड बोलणे ऐकून मी त्यांना सरळ विचारलं की तुम्ही तुमच्या घरीच आहात ना? वहिनी लगेचच बोलल्या की प्रीती, तू हे काय बोलत आहेस, मी अजून कुठे जाईन बरं?
ठीक आहे वहिनी, काळजी घ्या, असे बोलून मी फोन कट केला. मी लगेच पुन्हा नीताला फोन केला आणि म्हणाले की नीता, तुला नक्की माझ्या वहिनींचे घर माहीत आहे ना, की मला मूर्खात काढत आहेस? नीता म्हणाली, प्रीती, मी तुझ्याशी खोटं का बोलेन? तुझी वहिनी मीनाक्षीचे घर माझ्या घराच्या शेजारीच आहे. मी लहानपणापासून त्यांना ओळखते. तुझ्या वहिनीचे वडील सरकारी नोकरी करतात, बरोबर ना? नीताचा फोन ठेवल्यानंतर मी जास्त चिंताग्रस्त झाले. मी विचार केला की भावाला फोन करून सर्व काही सांगून वहिनींच्या माहेरी पाठवून खरं खोटं काय आहे ते जाणून घेऊ. पण जर नीता चुकीची ठरली तर भाऊ आणि वहिनीच्या नजरेत मी कायमची पडून जाईन. भाऊ रात्री 10 वाजता घरी आला. वहिनी घरी असल्यावर रात्री त्याच सगळ्यांना जेवण द्यायच्या, पण आता त्या घरी नाहीत म्हटल्यावर मलाच रात्रीचा स्वयंपाक करावा लागत होता आणि सर्वांना जेवण वाढून द्यायचं कामही मीच करत होती. भावाने घरी येताच विचारले की प्रीती, आई बाबा दोघेही जेवले का? मी म्हणाले की नाही अजून, तुम्ही घरी आल्यावर सगळे एकत्र जेवायला बसू म्हणून कुणीच जेवले नाही. जेवता जेवता मी सहजच भावाला बोलली की वहिनी किती सुंदर पोळ्या बनवतात, माझ्याकडून तर नेहमीच पोळ्या जळून जातात. तुझं काही बोलणं झालं का वहिनीसोबत? भाऊ मोहन म्हणाला की हो, आता थोड्याच वेळापूर्वी माझं बोलणं झालं. सासूबाई आजारी आहेत, त्यांना औषधं दिली आहेत, उद्या संध्याकाळपर्यंत घरी येईल. मी मोहनला म्हणाले की दादा, वहिनीला 5 भाऊ आहेत तरी सुद्धा म्हातारे आईला असं घरी एकटं सोडलं आहे. आपल्या आईची काळजी घेणं त्यांचं कर्तव्य आहे. मोहन म्हणाला की प्रीती, तू किती समजूतदार आहेस. मी या विषयावर चर्चा केली होती, पण माझ्या सासूलाच त्यांच्यासोबत राहायचे नाही. त्यांना त्यांचे शेवटचे दिवस त्यांच्या घरीच घालवायचे आहेत, तर त्यात कोण काय करणार? त्यांची 5ही मुले त्यांना सोबत ठेवायला तयार आहेत, पण हेच जात नाहीत. माझ्या सासूबाईंकडे भरपूर पैसे आहेत. मला मागच्या महिन्यात माझ्या बिझनेससाठी पैशाची गरज होती. मी खूप काळजीत होतो. त्यावेळी मला त्यांनी लगेच 5 लाख रुपये काढून दिले. माझे सासरे सरकारी अधिकारी होते आणि सासूबाई सुद्धा चांगल्या पोस्टवर कामाला होत्या, त्यामुळे त्यांना चांगली रक्कम मिळाली आहे. शिवाय पेन्शनही जास्त येते. त्यांची सगळी मुले आणि सुना आपापल्या जागी आनंदी आहेत. 3 मुले सरकारी नोकरी करतात आणि 2 मुलांचा बिझनेस आहे. एका मुलाने तर खूप छान बंगला बांधला आहे, पण सासूबाई कुठेही जात नाहीत, त्यांना कुठेच आवडत नाहीत. मी समजले होते की वहिनी सारखी सारखी माहेरी जाते तरी भावाला काहीच हरकत का नसते.
कारण मोहनला बिझनेससाठी पैशांची मदत सासूबाईकडून होते. मोहन वेळ मारून पैसे परत देतो. सासू आणि जावईमध्ये पैशांची देवाणघेवाण सुरूच असते. म्हणूनच वहिनी त्यांच्या मर्जीनुसार माहेरी गेल्या तरी मोहनला काहीच हरकत नसते. मोहन आणि मीनाक्षी वहिनी यांचा प्रेम विवाह झाला होता. घरच्यांनीही त्यांच्या आनंदासाठी दोघांचे लग्न लावून दिले. नाहीतर त्यांच्या श्रीमंतीपुढे आम्ही काहीच नव्हतो. पण हे कसले प्रेम आहे की 3 वर्षातच मन भरले आणि बाहेर जाऊन इकडे तिकडे तोंड मारायचे. सगळ्यांना जेवण भरून मी रात्री माझ्या खोलीत बेडवर झोपले होते. पण माझ्या डोक्यात वहिनींचाच विचार येत होता की वहिनी जर त्यांच्या घरी गेल्याच नाहीत तर कुठे गेल्या असतील? मी एकदा नीताला फोन लावला पण फोन उचलला नाही. सकाळी मी उठले तेव्हा नीताचा फोन आला आणि ती म्हणाली की तुझी वहिनी आताच रिक्षातून खाली उतरून त्यांच्या घरी गेल्या आहेत. आता माझी शंका खरी ठरली होती. वहिनी रात्रभर बाहेर गेल्या होत्या आणि सकाळी घरी पोचल्या, कारण कुणी त्यांच्यावर शंका घेऊ नये. वहिनी दुपारी 4 वाजता घरी परत आल्या तेव्हा ते आईबाबांना भेटून सरळ माझ्या खोलीत आल्या आणि म्हणाले की प्रीती, सध्या तू माझी खूप काळजी करत आहेस. काल तू मला फोन केला म्हणून खूप छान वाटले. मी वहिनींना विचारले की आता आईची तब्येत कशी आहे? ठीक आहे बोलून वहिनी त्यांच्या खोलीतून निघून गेल्या. वहिनी घरात सगळ्यांशी गोड बोलून मन जिंकायच्या, पण त्यांचे असे रात्रभर गायब राहण्याचे गुपित कुणालाच माहिती नव्हते. माझ्याकडे कोणताही पुरावा नव्हता म्हणून मी कुणालाच काही सांगू शकत नव्हते. मला आता वहिनीला रंगेहात पकडायचे होते म्हणून मी वेळ येण्याची वाट पाहू लागले. हळूहळू 15 दिवस ही उलटले नव्हते की वहिनी एके दिवशी सकाळी छान नटून थटून तयार झाल्या. मला कल्पना होती की आज पुन्हा वहिनी आपल्या माहेरी जातील म्हणून मी नीताला फोन करून माझ्या घराबाहेर बोलावून घेतले, कारण आज मला माझ्या वहिनीचा पाठलाग करायचाच होता आणि त्यांना रंगेहात पकडायचे होते. मला पुरावा हवा होता म्हणूनच मी नीताला सोबत घेऊन जाण्याचा निर्णय घेतला होता. माझी वहिनी मीनाक्षी थोड्याच वेळात माहेरी जाण्यासाठी घराबाहेर पडल्या. त्या रिक्षात बसताच मी सुद्धा कॉलेजच्या नावाने घराबाहेर पडली आणि स्कूटर काढली. नीताही वेळेवर पोचली होती. मी तिला सोबत घेऊन स्कूटरवर बसून वहिनीच्या रिक्षाचा पाठलाग करू लागले. रिक्षा तर सरळ वहिनीच्या घराकडे चालली होती. मी आणि नीताही संभ्रमात पडलो होतो की वहिनी घराकडे जात आहेत तर मग रात्रभर जातात तरी कुठे? मी विचार करतच होते की तेवढ्यात वहिनींच्या रिक्षाने दुसऱ्याच वाटेवर वळण घेतले. आता मात्र माझ्या मनात पुन्हा शंका निर्माण झाली आणि मीही पाठलाग करू लागले. वहिनींची रिक्षा एका जुन्या घरासमोर येऊन थांबली होती. थोड्याच वेळात वहिनी रिक्षातून उतरून त्या घरात गेल्या. मी स्कूटर थोड्या लांब अंतरावर उभी केली आणि त्या घरासमोर उभी राहिली, पण घराचा मेन गेट बंद झाला होता. ते घर एखाद्या भूत बंगल्यासारखे दिसत होते.
घराच्या भिंती कमजोर आणि लहान होत्या, त्यामुळे थोडे प्रयत्न केल्यानंतर मी भिंतीवरून उडी मारून घरात प्रवेश केला होता आणि नीताला मी बाहेरच पहारा देण्यासाठी उभे केले होते. माझ्या मोबाईलने मी मोहनला मेसेज करून या लोकेशनवर बोलावून घेतले व त्यांच्यासाठी इथे एक सरप्राईज आहे असे सांगितले. मी घराच्या आत जाण्यासाठी घाबरत होते, कारण वहिनीसोबत आत कोणता व्यक्ती, कसा व्यक्ती आहे मला माहिती नव्हते. वहिनीला तर मी सांभाळून घेतले असते, पण त्या व्यक्तीला मी सांभाळू शकले नसते. म्हणून मी घराच्या भिंतीवरून उडी मारण्या अगोदर नीताला सांगितले की तू गेटवरच थांब आणि जसा माझ्या ओरडण्याचा आवाज ऐकू येईल तू ओरडून सगळ्या लोकांना जमा करून घ्यायचे. असे सांगून मी घराच्या आत शिरले. आतून हे घर तर जुन्या काळातील भूत बंगल्यासारखेच दिसत होते. एका छोट्याशा गॅलरीनंतर एका ठीकठाक खोली दिसली. मी हळूहळू चोर पावलांनी खोलीत प्रवेश केला, पण तेवढ्यात अचानक मीनाक्षी वहिनी खोलीतून बाहेर पडताना पाहून मी घाबरले आणि माझ्या पायाजवळ ठेवलेली कुंडी खाली पडली. मला घरात पाहून मीनाक्षी वहिनीला धक्काच बसला. त्या म्हणाल्या की प्रीती, तू इथे कशी? मी रागातच वहिनीला म्हणाले की मी एकटी नाही आले, तर माझ्यासोबत माझी मैत्रीण सुद्धा बाहेर गेटवर उभी आहे आणि भाऊ मोहन सुद्धा थोड्याच वेळात पोहोचणार आहे. मी त्यांना इथले लोकेशन पाठवले आहे. तुमची चोरी पकडली गेली आहे. वहिनी, तुमच्या प्रियकराला बाहेर काढा. वहिनीच्या चेहऱ्यावरचा रंगच उडाला होता. त्या म्हणाल्या की प्रीती, तुझा काहीतरी गैरसमज होतोय. आतमध्ये कोणताही माणूस नाही, तर माझी म्हातारी आई आहे. आत येऊन स्वतः पाहून घे. मी रागातच म्हणाले की खोटं बोलू नका. तुमची आई इथे राहत नाही आणि हे घर तुमचे माहेर देखील नाही. वहिनी काही बोलणार इतक्यात नीता सुद्धा खोलीत आली. नीताला पाहून वहिनी अजूनच हैराण झाल्या आणि म्हणाल्या की तुम्ही अगोदर आत खोलीत या, मी सगळं सविस्तर सांगते. आम्ही दोघेही घाबरतच आत खोलीत गेलो तर तिथे बेडवर एक म्हातारी बाई झोपली होती. त्या म्हाताऱ्या बाईला पाहून आमचा राग शांत झाला. मी काही बोलणार इतक्यात वहिनी म्हणाल्या की ही माझी आई आहे. या आईने मला जन्म दिला आहे आणि त्या आईने मला लहानाचे मोठे केले आहे. आम्ही 6 बहिणी आहोत. माझे वडील त्या दुसऱ्या घरी ड्रायव्हरची नोकरी करत होते. दुसऱ्या घरी 5 मुलेच जन्माला आली आणि इकडे माझ्या वडिलांना 5 मुली झाल्या होत्या.
जेव्हा माझी ही आई सहाव्यांदा प्रेग्नंट राहिली तेव्हा माझ्या तिकडच्या दुसऱ्या आईने माझ्या वडिलांना सांगितले की यावेळी जर तुमच्या घरी मुलीने जन्म घेतला तर त्या मुलीला जन्मताच जन्मताच आम्हाला द्या, त्या घरी मुलीचे संगोपन चांगले होईल. हा विचार करूनच माझ्या वडिलांनी होकार दिला आणि माझा जन्म होताच मला त्या दुसऱ्या आईच्या स्वाधीन करण्यात आले. माझ्या वडिलांनी विचार केला त्यापेक्षाही चांगले संगोपन करण्यात आले. 3 वर्षापूर्वी माझे लग्न मोहनसोबत झाले. तोपर्यंत मला माझ्या भूतकाळाबद्दल काहीच माहीत नव्हते. पण 2 वर्षापूर्वी मला जन्म देणाऱ्या वडिलांचे निधन झाले तेव्हा मला आईने सांगितले की ती माझी खरी आई. पण माझी ती आई इतकी महान आहे की ती आई आतापर्यंत माझ्या या आईचा देखभालीचा संपूर्ण खर्च करते. एक परमनंट मोलकरीण इथे आईसोबत राहते, जी मुलीसारखं माझ्या आईची देखरेख करते. त्या मोलकरणीची दोन्ही मुलं चांगल्या शाळेत शिकतात, त्यांचाही सर्व खर्च ती आईच करते. 10-15 दिवसांनी मोलकरीण जेव्हा घरी जाते तेव्हा मला आईच्या देखभालीसाठी इथे यावे लागतं. मी बराच वेळा विचार केला की मोहनला सर्व हकीकत सांगू, पण माझी कधीच हिंमत झाली नाही. मग मी ठरवले की आईचे निधन झाल्यानंतर सगळं सांगेन. थोड्याच वेळात मोहन सुद्धा लोकेशनवर पोहोचला होता आणि त्यांना सर्व हकीकत ही कळाली होती. दादाने वहिनीला मिठीत घेतले. वहिनीने माझ्या चुकीला माफ केले. शिवाय मोहनलाही काहीच कळू दिले नाही की मी वहिनींचा पाठलाग करत त्यांच्या या घरी पोहोचले होते. मोहन संध्याकाळपर्यंत थांबला आणि परत घरी घेऊन गेला. मी आणि नीता मीनाक्षी वहिनीसोबत त्यांच्या घरीच थांबलो. मित्रांनो.